तुम्हाला माहीत आहे का, माणसाच्या मेंदूचे वजन तेराशे तीस ग्रॅम एवढे असते. फुलपाखरू त्याच्या पायाने कुठल्याही गोष्टीची चव घेतात. जेव्हा आपण खोटे बोलतो तेव्हा आपले नाक गरम होते. स्वप्नात येणारे चेहरे आपण कधीतरी नक्की पाहिलेले असतात. सिगारेट लायटरचा शोध माचीसच्या आधी झाला आहे. टायटॅनिकची चिमणी एवढी मोठी होती की त्यातून दोन ट्रेन आरामात जाऊ शकल्या असत्या. रोम हे जगातील असे शहर आहे की त्याने लोकसंख्येचा दहा लाखांचा आकडा पहिला पार केला आहे. आईसलँडमध्ये पाळलेली कुत्री ठेवणे बंधनकारक आहे. जगामध्ये भारत ट्रॅक्टर बनवण्यामध्ये नंबर वन आहे. तुम्हाला हे माहीत आहे का, कुत्री जवळजवळ दहा प्रकारचे आवाज काढतात आणि मांजर ह्या शंभरपेक्षा अधिक वेगवेगळे आवाज काढू शकतात. मानवी मेंदू चोवीस तासात साठ हजारपेक्षा जास्त विचार करतो. दुनियेमध्ये सगळ्यात जास्त गायी ह्या भारतात आढळतात. भारतामध्ये गायींची संख्या अठ्ठावीस करोडपेक्षा जास्त आहे. अमेझॉनची सुरुवात पाच जुलै एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये जेफ बेजोस यांनी केली होती. झोपेची गोळी खाऊन खरी झोप न येता ती गोळी आपल्या मेंदूला कोमासारख्या परिस्थितीत पाठवते. खरा हिरा एक्सरेमध्ये दिसत नाही. तुम्हाला माहीत आहे का, जगातील सर्वात महागडी भाजी हाल्फ शूट्स नावाची आहे, जिची एक किलोची किंमत ऐंशी ते पंच्याऐंशी हजार रुपये एवढी आहे. या पिकाचे उत्पन्न पाणी, माती आणि हवामान यावर अवलंबून असते. तुम्हाला माहीत आहे का, अमेरिकेमध्ये असा एक रस्ता आहे ज्याला दोनशे किलोमीटरपर्यंत एकही वळण नाही. याचे नाव डेथ व्हॅली असे आहे.
असेच नवनवीन माहितीयुक्त व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.